प्रभाग क्रमांक बावीस मध्ये विविध समस्यांनी नागरिकांनी वारंवार मनपाला तक्रार करूनही कुठलीही उपाययोजना होत नसल्याने या संदर्भात स्थानिक नागरिकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं नाशिकरोड मनपा विभागीय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवन यांना निवेदन देण्यात आलं आहे. देवळाली गाव सिद्धेश्वर मंगल कार्यालयासमोर असणारे सार्वजनिक शौचालयामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात घाणीचे साम्राज्य झालेले असून त्याचा दुरुपयोग होत असून गुन्हेगारी क्षेत्रातील युवकांनी येथे कब्जा केलेला आहे. स्थानिक नागरिकांना मोठ्या दहशतीला सामोरं जावं लागत आहे. ड्रेनेज पाईपलाईनची दुरवस्था तर मुख्य रस्त्यांच्या समस्यांविषयी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही कुठलीही उपाययोजना होत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. मनपा अधिकारी प्रज्ञा त्रिभुवन यांच्याशी सखोल चर्चा करून लवकरात लवकर सदर ठिकाणी पाहणी करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिकरोड अध्यक्ष मनोहर मामा कोरडे, हॉकर्स युनियन अध्यक्ष सागर शिंदे, मंगेश लांडगे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलेलं आहे. या समस्या तात्काळ सोडवण्यात याव्या, अन्यथा मोठे जन आंदोलन उभं करण्याचा इशारा यावेळेस देण्यात आला.
शौचालयाच्या संदर्भात ज्या महिलांचा आक्रोश होता त्या महिलांच्याही समस्या त्यांनी विभागीय अधिकाऱ्यांकडे मांडल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमच्या सर्व मागण्या पुढच्या काळामध्ये मान्य व्हाव्यात अशी आम्ही अधिकाऱ्यांकडे विनंती केली, म्हणण्यापेक्षा त्यांना सूचना केली. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढच्या काळामध्ये आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही अशी आजच्या या आव्हान केलं आणि त्यांना आम्ही निवेदन दिले आहे.
या प्रभागामध्ये शौचालयांमुळे विविध आजार, डेंग्यू असेल, मलेरिया असेल, याचा प्रादुर्भाव खूप वाढलेला आहे. दुर्गंधी, एवढी दुर्गंधी, दुरावस्था या प्रभागात झालेली आहे का त्याकडे कोणाचं लक्षच नाही. महापालिकेचं तर मुळीच लक्ष नाही. या प्रशासनाने वेळीच प्रशासनाने जर वेळीच याच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही इथून पुढे आंदोलनाचा इशारा देणार आहोत.
पाणी नाहीये तिथं, लाईट बी नाहीये तिथे आणि त्याला गाडी संडास आहे ना ते एक्सपायर झालेले, पण त्याच्या मनावर कुणी धरते. दोन हजार तेरा पासून मी त्यांना निवेदन देते आतापर्यंत, ते निवेदनचा त्यांनी काय फॉलोअप केला नाही आतापर्यंत. पोरं रात्रीला देतात, दिवसा पोरीला छेडछाड करतात तिथे, पण आम्हाला त्रास आहे तिथे. मुलांना आपण बोलायला गेलं तर तुमच्या बापाचा संडास आहे का असे पण आम्हाला म्हणता.
इथं जे सुलभ शौचालय आहे ते अतिशय घाण झालेले आहे. पाच सहा संडास लेडीजचे आहे, जेंट्सचे आहे, पण ते खूपच खराब झालेले आहे. पूर्वीसारखे ते काही राहिलेले नाही आणि तिथं इतकं घाण वातावरण झालेलं आहे. मुलं, तरुण माणसं कोणी जाता येताना ना घाण घाण शिव्या देतात. त्यांना काही बोलायला गेलं तर ते म्हणतात तुमच्या बापाचे संडास आहे का, डायरेक्ट असे बोलतात. तिथलंच टिपड्यामधनं पाणी घेतात आणि तेच यूज करतात. आणि ते ज्यावेळेस चेंबर फुटतो त्यावेळेस तीन चार वेळेस जाऊन सांगावं लागतं, तेव्हा ते चेंबर रिपेअर करायला येते. ते अक्षरशः आमच्या दारापुढनं ते घाण पाणी जात राहतं.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिकरोड अध्यक्ष मनोहर काशीनाथ कोरडे, प्रशांत वाघ, राकेश कांबळे, मंगेश लांडगे, तुषार फडवळ, रितेश केदारे, तुषार अरिंगळे, प्रथमेश पवार, प्रकाश थांबत, पवन कोरडे, कुणाल वाघ, विद्या बर्वे, सोनवाईकर, वैर कडू, कायरेभाई शेख, ज्ञानेश्वर जाधव यावेळेस विभागातील नागरिक हसीना निसर पठाण, आशाताई ठोके, मंदाबाई टिकल, सुवर्णा भदेकर, सनी भांगरे, शेखर गडेकर, सकाहरी जोंधळे, आशिष घोलप, किरण गोतीसे, तुषार बुवा, नंदा जाधव, संध्या परिवार, कल्पना बक्कल, अलकाताई बक्कल, सुमन माने, कला निचड तसेच प्रभागातील नागरिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते इत्यादी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.